नमस्कार. काय होतं, विवाह झाल्यानंतर नवरा बायकोमध्ये डिस्प्यूट्स होतात आणि आता अलीकडे बायकोवर तिच्या सासरच्यांपेक्षा माहेरच्या जास्त पकड आहे. तिचे माहेरचे काय म्हणतात माहिती का, आम्हाला काय मुलगी जड नाही झाली, आम्ही पोसून घेऊ मुलीला, द्या आमच्या मुलीला पाठवून, असं दम देते सासरच्या लोकांना. आणि सासरचे लोक नवरा वगैरे ऐकून घेतात, एकदा एक दोनदा एक, देत्या उचकून जाय निघून जाय, ती निघून जाते. पण नंतर काही कालांतराने त्या पतीलाही वाटतं की आपल्याला पत्नी पाहिजे, दोघांना वाटतं एकमेकांना हवं आहे, मग ते नांदायला येण्याचा प्रयत्न करतात. माझ्याकडे अनेक असे लोक येतात, ते म्हणतात साहेब बायको निघून गेली, माझे आईवडील घरात आहे, म्हातारे, करायला कुणी नाही आहे, मला ती बायको पाहिजे आहे. मग ते म्हणतं मग काय करायचं माझ्याकडे आल्यानंतर? मग मी तर सर्वात पहिले काम करतो, दोघांमध्ये कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न करतो. त्या बाईला जी निघून गेलेली आहे महिला, तिला आणि तिच्या वडिलांना फोन करतो मोबाईलवर, तर सांगतो का आपण बैठकीला या, दोघांमधले वाद मिटवून टाकू सामंजस्याने, टोकाला जायचं काही कारण नाही आहे. पण काही काही बाईक ऐकतच नाही. त्यांच्याकडे फोन दिला त्या बाईला, तिच्या बापाला फोन देते, आईला फोन देते, आणि आई म्हणजे भयानक विलन. मुलीची आई आहे ना, ही फार भयानक विलन झालेली आहे, कोणाचंही ऐकत नाही. आजकाल या मुलीच्या आई आपल्या संसाराच्या मुलीचं वाटळ करून टाकतात, पण तरी त्यांना कळत नाही. अशी परिस्थिती निर्माण झाली, तो म्हटला नांदायला घ्यायचं आहे, तर मग काय होतं, वकिलाकडे गेल्यानंतर वकिलाला तर काय करावं असं सुचतं. मग अलीकडचे वकील कमर्शियल झालेले, जसं डॉक्टर नाही का विनाकारण सर्जरी करतात, सिझरिंग करून टाकतात, आणि असा धंदा झाला आहे वकिलीमध्ये. असं होता कामा नये. दोघांना पहिले कॉम्प्रोमाइज करून बसवलं गेलं पाहिजे, प्रयत्न झाले पाहिजे. आणि वकील पण कमर्शियल. असं जर गिऱ्हाईक आलं वकिलाकडे, एखादा क्लायंट आला तर त्याला भली मोठी नोटीस पाठवतात, इतके आरोप करून टाकतात त्या बाईवर की तिला असं वाटतं अरे बापरे आपण इतकं वाईट आहे का काय, असं वाटायला लागतं. मग ती पण वकिलाकडे जाते, वकील दहा हजार पाणी नोटीस करून पाठवतो, पाच पाच हजार रुपये वकील घेऊन टाकतात. पण होतं काय, ते भांडण तसंच विकोपाला जातं, अजून टोकाला जातं. सामंजस्याने वाद मिटवायचा प्रयत्न कोणी करत नाही, तो केला पाहिजे. आणि ह्या नोटीसीनंतर काय होतं, तरी ती येत नाही, भलं मोठं उत्तर देते. ती काय म्हणते, तुमचे दोन लोक या, हा म्हणतो आमचे दोन लोक या, हमी द्या, दोघं हमी देत नाही. पुढे प्रकरण काय करावं, मग कोर्टात जावं लागतं. कोर्टामध्ये हिंदू मॅरेज ॲक्ट कलम नऊ मध्ये प्रोव्हिजन आहे नांदायला दावा करायचा. मी पण असा एक दावा केला होता नांदायल्याचा. धरणगावची महिला होती, नाशिकचा पुरुष होता, नांदायला दावा केला, तो दावा आमच्या बाजूने लागला, त्या बाईला नांदायल्याचा आदेश केला. पुढे काय करता येईल, तर हा कायदा इनकम्प्लीट आहे. पुढे आम्ही दरखास्त दाखल केली की त्या बाईला नांदायला यावं. दरखास्तीमध्ये आम्ही तिला कोर्टात आणलं, पिंजऱ्यामध्ये उभं केलं. साहेबांना म्हटलं आमच्या बाजूने निकाल लागलेला आहे, बाई नांदायला येत नाही, तिला पाठवा नांदायला. सिनियर डिव्हिजन साहेब होते, ते काय म्हणाले, मी काही नाही करू शकत, मी बळजबरी नाही करू शकत. मग कशाला आम्ही नांदायला दावामध्ये दोन वर्ष वाया घातले. त्यानंतर मी एकही नांदायचा दावा दाखल केलेला नाही आजपर्यंत नाही. आपणही लक्षात घ्या, नांदायला दावा अजिबात करू नका. माझ्याकडे कमीत कमी शंभर डायव्हर्स पिटिशन असेल, पण नांदायला एकही दावा नाही. तो दावा इनकम्प्लीट आहे, त्याची त्याची बजावणी होत नाही. तुम्ही दावा जिंकूनही ती जर आली नाही तर काही उपयोग नाही. आणखी विशेष म्हणजे नांदायला दावा केला आणि ती आली नाही, तुम्हाला एक वर्ष एफर्ट्स घ्यावं लागतं. एक वर्ष तुम्ही काही नाही करू शकत. मग एक वर्ष संपल्यावर तुम्हाला डायव्हर्स पिटिशन फाईल करावं लागतं, ते चालेल पुढे तीन वर्ष. म्हणजे हा सलग सात आठ वर्ष तुमच्याकडे बायको राहत नाही.
लक्षात घ्या, विचार करा. तुम्हाला वकील सांगतील हजबंडला किंवा वाईफला नांदायला दावा करा. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे, नांदायला दावा करू नका. थोडे ग्राउंड्स क्रिएट करा. दोन वर्ष झाले तर डेझर्शनचा ग्राउंड येईल, क्रुएल्टीचा ग्राउंड येईल, अनेक ग्राउंड उपलब्ध होतील. डायव्हर्स पिटिशन करा. बायका काय करतात, डोमेस्टिक व्हायलन्स करतात, मेंटेनन्स करतात, चारशे अठ्ठ्याण्णव करतात, वरतून नांदायचा दावा करतात. आपण मात्र भानगडीत पडू नये. एकच केस करायची, फारकतीची. जोर का धक्का धीरे से लगे, घाबरायचं नाही. धन्यवाद.
ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक.
लेवा पाटील लोक, मुलीला दीड दोन लाख रुपये पगार, मुलाला दोन अडीच लाख रुपये पगार. दोघंजणं I T सर्व्हिसमध्ये असून त्यांच्या दिवसभराच्या कामाच्या ग गडबडीमध्ये दोघांना एकमेकाला वेळ द्यायला मिळत नाही. आणि नवऱ्याची अपेक्षा असते की बायकोने आपल्याला स्वयंपाक करून द्यावा, आपल्याला टाईम द्यावा. पण ती म्हणते मी पण तुझ्या एवढाच पैसा कमवते, त्यामुळे मी तुला टाईम देत नाही. मग तो म्हणतो की तू घरी स्वयंपाक कर, आता मी एवढा रात्री उशिरा दमून भागून आलो आहे. पण ती म्हणते मी पण दमून भागून आले, मी आता हॉटेलातूनच पार्सल आणलेलं आहे, ते आपण खाऊन घेऊ. मग याच्यातून वादविवाद निर्माण होतात आणि त्याचं पर्यवसान डिवोर्समध्ये होतं.
की मुलाचे आईवडील किंवा मुलीचे आईवडील हे व्हिलन असतात. दोन्ही बाजूने एका हाताने टाळी वाजत नाही, दोन्ही हाताने टाळ्या वाजतात. कारण एकच मुलगा असतो, एकच मुलगी असते. म्हणून काय होतं, कधी कधी मुलाचे आईवडील मुलावर प्रेशर आणून त्या मुलीला असं वागायला लाव, तसं वागायला लाव, अशा प्रकारे हे करतात. आणि त्यावेळेस काय होतं, मग ते दोघांमध्ये डेव हे होतं, क्लॅशेस होतात. मग त्याच्यातून हे प्रकरण तयार होतात. तर हे कुठेतरी दोन्ही बाजूनी समजून उमजून हे झालं तर हा प्रश्न निर्माण होणार नाही.